छत्रपती शिवाजी महाराज केलं त्या हिंदवी स्वराज्याचं संरक्षण करण्याचा या शब्दाचा अर्थ असा आहे की मोगलाशी संघर्ष करून त्यांचं मर्दन करून हिंदवी स्वराज्याचे संरक्षण करणारे अशी महान स्त्री महान स्त्री आपल्या मराठीच्या

विद्यमान छत्रपती हे सर महाराणी ताराबाईंची ज्यांचा चरित्र ग्रंथ आपण प्रकाशित करत आहोत त्यांचे वंशज या चरित्र ग्रंथाचे वैशिष्ट्य म्हणजे मी जेव्हा एम ए झालो एकोणीसशे साली त्यावेळेला माझ्या हातामध्ये शिवकालीन आणि ताराबाई कागदपत्रे दिली गेली डॉक्टरांपासून तेव्हापासून हा विषय माझ्या डोक्यामध्ये आहे आणि जस जसं मी मराठ्यांचा इतिहासाचा अभ्यास करायला गेलो तस तसं लक्षात या राणीवरून हो। इतिहासकाराने बाल म्हटला किंबहुना मराठ्यांच स्वातंत्र्य युद्ध जे औरंगजेबाच्या दक्षिणेवरच्या स्वामी त्या युद्धामध्ये ज्यांनी ज्यांनी नेतृत्व केलं त्यांची त्यांची उपेक्षा झाली छत्रपती संभाजी महाराज छत्रपती राजाराम महाराज महाराणी तारा देसाई हे तीन नेतृत्व इतिहासकाराने उपेक्षित ठेवले मराठ्यांचा इतिहास सांगत असताना शिवाजी महाराजांच्या बरोबर बोलल्याचं लगेच एक तीन पानामध्ये हा सगळा इतिहास मधला सव्वीस वर्षांचा स्वातंत्र्याचा कालखंड आवरायचा आणि लगेच पुन्हा पेशवाईच्या वर्णन सुरुवात करायची हे माझ्या लक्षात आल्यानंतर मला असं वाटलं की महाराणी ताराबाईचा सर्वात मोठा जो पराक्रम आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं त्या हिंदवी स्वराज्याचं संरक्षण करण्याचा हा अर्थात त्यासाठी छत्रपती संभाजी महाराज महाराज छत्रपती यांना श्रेय द्यायचं आहेच पण त्याचबरोबर जेव्हा छत्रपती राजाराम महाराज मरण पावले त्यावेळेला या राणीच वय अवघ पंचवीस वर्षाचं पंचवीस वर्षाच्या आई तारुण्यामध्ये असलेल्या या राणी सतत सात वर्ष औरंगजेबाशी केला लाखो सैन्य सैन्य संभा हत्ती घोडे खेचर बैल याची तर गतीच काय एकूण जवळजवळ सात लक्ष सैन्य त्यानं दक्षिणीमध्ये खुद्द औरंगजेबाच्या छावणीमध्ये एक लक्ष साठ हजार सैन्य असायचं एवढ्या मोठ्याशी महाराणी तर स्वराज्यामध्ये त्याच्या फौजाशी लढत असताना महाराणी ताराबाईंनी आपल्या फौजा गुजरात मध्ये घुसवल्या माळव्यामध्ये घुसवल्या तेलंगणात घुसवण्यात कर्नाटकात ज्या वेळेला औरंगजेब मरण पावला त्यावेळेला त्याला पाहावं लागलं कि आपल्या साम्राज्यावर सर्व बाजूनी मराठीत हल्ले करत नाही आणि साम्राज्य फिकरीत व्हायला ना, साम्राज्य नासाला जायला आता सुरुवात झाली आणि म्हणून मुघल मर्दीने या शब्दाचा अर्थ असा आहे की मोगलाशी संघर्ष करून ज्यांचं वर्धन करून हिंदवी स्वराज्याचे संरक्षण करणारी अशी महान स्त्री महान स्त्री आपल्या मराठ्यांच्या इतिहासात की या गेल्या दीडशे वर्षामध्ये जे जे इतिहासकार होऊन गेले ते विशिष्ट अशा अं वर्णाचे की जय पेशव्यांचा पेशव्यांची बाजू मिळली विशेषत जेव्हा महाराणी ताराबाई पेशव्याशी संघर्ष केला हा विषय हा दोन खंडामध्ये माझ माझा हा ग्रंथ आहे पहिला खंड आहे तो महाराणी ताराबाईंच्या जन्मापासून सतराशे सात पर्यंत आणि दुसरा दुसरा कालखंड आहे जो सतराशे सात ते सतराशे एकसष्ट तर सतराशे ते सतराशे सात हा जो कालखंड एक महाराणी ताराबाईचा या कालखंडाविषयी मुघलांच्या चरित्र कराणी औरंगजेबाच्या अं करा इतिहास महाराणी ताराबाईंची काय हाय स्थिती अत्यंत पराक्रमी राज्यकारभार कौशल्य संरक्षण करणार ज्या मोहिमा पाठवल्या त्याच संयोजन महाराणी ताराबाईंनी केलं फौजांचं नेतृत्व करणार हे खापी खान म्हणतो आहे आमचा इतिहासकार कोण म्हणत नाही लिहिलाच नाही आमचा इतिहासकार मी छत्रपती राजाराम महाराज छत्रपती राजा तारा राणी साहेब यांची चरित्र जे लिहिले ते प्रामुख्यानं ऐंशी टक्के शत्रू लिहिलेल्या इतिहासातून त्यांनी जो आमचा काही गौरव केला थोडाफार त्यांची त्यांच्या ज्या लढाया आहेत त्या लढाया आम्ही लढलेल्या लढाया त्यांनी सांगितलेले आम्ही केलेले पराक्रम त्यांनी वर्णन केलेले आहे असा हा विलक्षण कालखंड का आहे अमेरिकन ग्रस्त आलेले होते त्यांना मी विचारलं की बाबा रे अशी एखादी स्त्री जगाच्या इतिहासात राहिली त्या राज्याची स्वामित्व असणारी चिमुकल्या राज्याची गाडी एका महा या महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये नव्हे तर जगामध्ये महाबलाटे असणाऱ्या सत्ताधीशाशी सतत सात वर्ष लष्करी संघर्ष केलेला आहे असं एखादं उदाहरण आहे का सात वर्ष दे एक वर्ष तर त्यांना असं उत्तर दिलं नो पॅरल महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाला जगाच्या इतिहासामध्ये तुलना नाही महाराणी पराक्रम महाराणी ताराबाईचा एवढा जर पराक्रम असेल तर तो घराघरामध्ये गेला पाहिजे ना घराघरामध्ये गेला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती राज छत्रपती संभाजी महाराज यांच्या खालोखाल स्वातंत्र्य सौदा आमिली मुघल गुगल वर्दी कर महाराणी ताराबाईंचे पुत्रे उभारले गेले पाहिजे होतील की नाही हा भाग आहे पण ही त्यांचं महात्म्य सांगते अशा या ताराबाईंना तारा नंतरच्या काळामध्ये बदनाम करण्यात आलं त्या सत्ता होत्या कारण त्यांनी त्या जा भांडगोर होत्या त्या हो अमुख होत्या तरमुख होत्या शेवटचा जो त्यांचा संग आहे तो नानासाहेब देशमुख आहे आणि तिथंच या सगळ्या इतिहासकारांनी ताराबाईंना बदनाम केलेला आहे त्यांनी तिला सत्तापीपासून म्हटलेला आहे भारकोर म्हटलेला आहे अँटी नॅशनल म्हटलेला आहे इंग्रजीमध्ये ताराबाई आणि स्टाईल्स नावाचा ग्रंथ ब्रिष्केशोर नावाच्या इतिहासकारांनी लिहिलेला आहे तिथं धडधडीत अँटी नॅशनल तिला म्हटले जिन हिंदवी स्वराज्य वाचवलं अँटी नॅशनल झाली का नानासाहेब पेशव्याला विरोध केला नानासाहेब पेशव्याला का विरोध केला नानासाहेब पेशव्यानं सातारच्या छत्रपतीचे सर्व अधिकारिळ केले होते आणि मराठ्यांची राजधानी साताऱ्यावरून पुण्याला हलवलेली होती अर्ज ताराबाई विलक्षण झगडा केला तो एवढ्यासाठी कि सातार छत्रपतीची प्रतिष्ठा राहायला पाहिजे आता राज्य तर तुम्ही सगळं घेतलेलंच आहे पण जो काही थोडा भाऊ अधिकार छत्रपती म्हणून आहे जो शाहू महाराजांना होता तो अधिकार आता रामराजांना मिळाला पाहिजे तो आता आमच्या छत्रपतीला मिळाला पाहिजे यासाठी ही राणी त्याच्याशी लढली संघर्ष केला त्याच्या विरोधात एक मोठी आघाडी उभारली पोर्तुगीजांना त्याचा आत घेतली घेतले म्हणजे निजाम, निजाम पोर्तुगीज मराठे सरदार या सगळ्यांची एक मोठी आघाडी महाराणी दाराबाईंनी आपल्या उत्तर आयुष्यामध्ये म्हणजे सत्तर सत्तराव्या वर्षी उभारली आणि शेवटी नानासाहेब पेशव्याला हार खावी लागली आणि मान्य करावं हो लागलं की छत्रपतींची प्रतिष्ठा आज्ञेत राहू जे जे आम्ही करू छत्रपतीला फार मोठी अपेक्षा नव्हती शाहू महाराजांच्या काळामध्ये ते शाहू महाराज लढायला गेले नाही पण त्यांचे जे पेशवे होते म्हणजे बाळाजीश होणार बाजीराव म्हणा नानासाहेब म्हणा हे तीन जे पेशवे होते हे तीन पेशवे आपण काय करत आहोत याची माहिती शाहू महाराजांना देत असत आणि शाहू महाराजांचा आदेश आशीर्वाद घेत असत महाराज त्याला एवढंच म्हणायचं होतं की ही जी प्रतिष्ठा आहे ही राज्य तुम्ही करा पण छत्रपतीची प्रतिष्ठा म्हणून जी काय आहे ती तुम्ही राखली पाहिजे याच्यामध्ये शेवटी नानासाहेब देशांना कबूल करावं लागलं की आम्ही त्यांच्या आज्ञेत राहू पत्र आहे पुरावे म्हणजे महाराणी ताराबाईनी तीन प्रतिस्पर्ध्यांशी लढा केला पहिला प्रतिस्पर्धी आहे औरंगजेब दुसरा दुसरे, दुसरे प्रतिस्पर्धी आहेत शाहू महाराज आणि तिसरे आहे नानासाहेब पेशवे संपूर्ण जीवन त्यांच्या संघर्षामध्ये गेलेलं आहे शाहू महाराज आणि तानाबाई साहेब यांच्यामध्ये जे द्वंद्व आहे ते कशासाठी आहेत मग आता सरळच आहे आता आपण त्या काळातलं बोलायला गेले आजचे शाहू महाराज बरं का बरं झालं सगळं शाहू महाराज हे कैदेतून सुटून आले आणि त्यांनी मोगलांच मांडली की मला आश्चर्य वाटे शाहू महाराज जेव्हा कैदीतून सुटले त्यावेळेला त्यांनी पहिलं कृत्य कोणतं केलं असेल पहिलं कृत्य केलं ते अहमदनगरला गेले आणि औरंगजेबाच्या समाधीच दर्शन घेतलं फार काय मी बोलत नाही छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र जेव्हा तुम्ही आता ठीक आहे अडचणीत तुम्ही पण जेव्हा तुम्ही प्रबल झाला जेव्हा तुमच्या फौजा दिल्ली पर्यंत गेल्या गेला तुम्ही काय केलं त्यांनी सांगितलं दिल्लीच्या दिल्ली बादशालाच नव्हे तर दक्षिणेमधल्या निजामाला सुद्धा बादशाहचा प्रतिनिधी असल्यामुळं हात लावायचा नाही आपण प्रोटेक्ट राहावं ही भूमिका महाराणी ताराणीची भूमिका ही शिवाजी महाराजांच्या फिलॉसॉफीची आहे शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्याची तत्वज्ञान जे आहे ते स्वतंत्र आणि सार्वभौम सत्तेच आहे आणि म्हणून महाराणी ताराबाई लढल्या हे राज्य स्वतंत्र राहिलं पाहिजे हे राज्य सार्वभौम राहिलं पाहिजे कामाने आणि म्हणून त्यांनी स्वतःची गादी सतराशे दहा साली या ठिकाणी स्थापन केली वारणेच्या पलीकडे पल सातारेराजे आणि इकडे कोल्हापूर शिवाजी ही गादी जी आहे ही महाराणी तानाची गादी आहे अर्थात शिवाजी महाराजांच्या पासून चालत आलेली आहे पण जेव्हा आम्ही कर्मिन राज्य संस्थापिका म्हणतो त्यावेळेला त्याच डायमेन्शन आणखी बदल आणि म्हणून एक औचित्य आहे की या घराण्यामध्ये या घराण्याची मूळ संस्थापिका जी आहे तिचं चरित्र आठशे पणांचं हे चरित्र आहे महाराष्ट्रामध्ये दीडशे वर्ष झालं संशोधन सुरू आहे लेखन सुरू आहे एक पुस्तकं सोडल्यास प्राथमिक स्वरूपाची ती त्यावेळेला आवश्यक होती कोणीही संशोधनात्मक चिकित्सात्मक आत्मस्तुतीचा भाग सांगत नाही पण हे महाराष्ट्रातलं मराठी भाषेतलं हे पहिलं संशोधनात्मक क्षेत्र आहे तेव्हा अशा गाडीच्या चरित्राचा चरित्राचा सोहळा उद्घाटन सोहळा विमोचन सोहळा हा परवा होतो आहे सगळ्यांनी यावं म्हणून आम्ही सगळ्या पक्षाचे लोक म्हणतो इथं राजकीय भाग नाहीये ना इथं ऐतिहासिक परंपरेचा ऐतिहासिक अभिमानाचा भाग आहे सर्व कोल्हापूरवासीय त्याच्या बाहेरचे सर्व महाराष्ट्रातून लोक येत आहेत स्वभावच्या दिवशी आणि म्हणून हा सोहळा हो दिमानदार व्हावा यासाठी छत्रपती महाराज उभय युवराज हे ग्रंथ करतायत या ग्रंथाचं वैशिष्ट्य असं आहे की शहाजी छत्रपती म्युझियम ट्रस्ट यांनी आणि अर्थात महाराजांनी पुरस्कृत केलेला आहे महाराजांनी त्याचा पुरस्कार केलेला आहे आणि म्हणून एवढा ग्रंथ प्रकाशित करू शकतो हो। नाहीतर हा ग्रंथ आणखी काही वर्षला असता तेव्हा त्याच श्रेय मी महाराज साहेबांना आणि छत्रपती शहाजी म्युजियम ट्रस्टला मी सांगतो मी माझ्या परीनं आयुष्यात तेच काम केले एवढा मोठा पराक्रमी सेनानी गरिमि गाव्याचा अप्रतिम सेनानी संताजी गोडपडे त्याच चरित्र अजूनही धना जाधवाच नाहीये संताजीच उपेक्षित राहिलेल्या सेनापतीचं चरित्र मी पहिलं त्यानंतरही पुढे चरित्र म्हणजे गोष्टीरूप नव्हे लक्षात घ्या चिकित्सात्मा पुराव्यांशी चित्र लिहिले तोही मोठा ग्रंथ आहे तोही महाराज साहेबांच्याच कृपेने प्रकाशित झालेला आहे हा राजा सुद्धा उपेक्षित आहे संभाजी संभाजीराजांना बेंद्रेंच्या सारखा वा सी बेंद्रेंच्या सारखा लागला म्हणून संभाजी राजाचा पराक्रमात आला राजाराम महाराजांना आणि ताराबाई तसा, तसा काय लाभला नाही आजपर्यंत आणि एक लक्षात घ्या तुमचा इतिहास हा तुम्ही लिहावा लागतो परक्याने कुणी लिहावा लिहिलं तर चांगलाच आहे तुमचा इतिहास जर तुम्हीच वाचला नाही तुम्हीच अभ्यासला नाही तुम्हीच लिहिला नाही तर इतर किती लोक आईच प्रेम आणि ताईचं प्रेम फरक आम्ही किती गेलो तर आमचं आमच्या मराठा इतिहासावर ते आईच प्रेम आहे ते तेव्हा आता आयुष्यभर मी तेच काम करता आलोय जे जे उपेक्षित आहेत हिरोज त्यांना न्याय द्यायचा आता शहाजी महाराजांच्यावर चालू आहे माझे थोर शहाजी महाराज मीच मला सांगतो हा विचार महाराणी ताराबी हा विषय माझ्या हो डोक्यात एकोणीशे बासष्ट सालापासून म्हणजे साठ वर्ष झाली मी त्याच्यावर विचार करतो पण प्रत्यक्ष संशोधन आणि लेखन हे माझ आठ ते दहा वर्ष इथं इथे सगळे व्याप संभावणार शाहू महाराज आहेत शाहू महाराजांच्या पंचखंडात इतिहास झाला माझा त्याचा अजून प्रकाशन व्हायचं हा वर्षभरात पूर्ण झालेला प्रकल्प नाही आहे ज्याला आपण मिशन म्हणतो माझ्या आयुष्याचं मिशन होत महाराणी ताराबाईचं चित्र म्हणजे शाहू महाराजांच्या वेळी सुद्धा मी दोन हजारपणाचा ग्रंथ लिहिलाय पाच खंडात ग्रंथ लिहिलाय पण त्याही पेक्षा मी माझ्या या महाराणी ताराबाई ताराबाईला इतिहासकार उपेक्षित राहिले शाहू महाराजांचं कसं थांबलं म्हणजे राजाशी शाहू महाराजांचं शिवाजी महाराजांच्या प्रमाणात शिवाजी महाराजांची उदळी जातात दिलनाळे ग्रंथ होतात आतापर्यंत एवढा मोठा ग्रंथ झाला आणि माझ्या स्वप्नामध्ये जसा ग्रंथ होता तसा तो अवती खाली नाही कुणालाही वाट खरं वाटणार नाही की महाराणी ताराबाईंच्यावर आठशेपणाचा चरित्र ग्रंथ होऊ शकतो विशेषतः दुसरा कालखंड हा पहिला कालखंड हा पराक्रमाचा आहे पण दुसरा कालखंड हा त्याहून हो अधिक महत्वाचा असा की सर्व शक्तिमान पेशव्याशी तिने संघर्ष केला एक बघा एक एक बघा त्याने असं ब्रँड केलं मराठ्यांचं स्वातंत्र्य युद्ध जगातल्या स्वातंत्र्य युद्धामध्ये आमचं मलाच माहित नाही आम्ही आमचे पूर्वज कशीर लढले सव्वीस वर्ष एवढ्या बला सत्ताधी बावीस सुभे आहेत आणि मराठ्यांचं राज्य एक सुभाष नाही बावीस सुभे काबुल कंधार पासून आसाम पर्यंत आणि काश्मीर पासून इथं कन्याकुमारी अशा सम्राटाशी पण आम्ही उपेक्षा का उपेक्षा केली जे सगळे इतिहासकार आतापर्यंत होऊन गेले त्यांनी गे शिवाजी महाराजांच्या नंतर पेशवाईची स्तुती केली आहे कौरव केली नानासाहेब पेशव्याला त्यांनी महान केले अशा या नामा पेशव्या श्रीनं लढा दिला म्हणून त्यांना बदनाम करण्यात आला मग एक पॉइंट असा की हे असं का झालं तर बॅन केले गेले की छत्रपती संभाजी महाराज म्हणजे बदबैली दारुबाच अतिशय जाणे आरोप करण्यात यांनी राची करून असा एकदा ब्रँड केल्यानंतर छत्रपती राजाराम तिसाव्या वर्षी वाढला त्याला व्यसन होती त्यांच्या हाती बऱ्याच बायका केल्या होत्या त्याच्यातून काय झालं अकरा वर्ष लढण्यात राजा तिथं राजधानी स्थापून राजधानी स्थापून त्यांच्याच काळामध्ये औरंगजी मला आपल्याला जिंकता येणार संत अजेरी प्रत्यक्ष जाऊन युद्धावर युद्धभूमीवर युद्धा। लढा करावा लागत नाही इंदिरा गांधीनी जो बांगलादेश निर्माण केला तर प्रत्यक्ष त्या ना लढायला लढा हा पहिल्यांदा डोक्यामध्ये जिंकावा लागतो तसा तो महाराणी ताराबाई छत्रपती शिवाजी महाराज हे लढा पहिल्यांदा डोक्यात जिंकत होता असं ब्रँडिंग केल्यामुळं तिकडे कुणाचं लक्षच नाही लक्षच नाही आम्ही भांडून भांडून भारतीमध्ये दोन पाठ ताराबाईंच्या शिवाकाशी वर कोणी माझ्या इतकं हे तुम्हाला घालू देणार नाही म्हटलं तुम्हाला पुरावे देतो तु। शिवाकाशी, शिवाकाशी, <laughs> शिवाकाशी आमचा ना कोल्हापूरचा पन्हाळ्याच्या कालचा आमच्या रक्तमांसाचा माणूस महुस, मावळा माणूस तो उपेक्षित राहता आज आमची मुलं जातात पन्हाळ्यावर तर हा पुतळा कोणाचा पाच सात वर्षपूर्वी सांगावं लागायचा शिवकाशी शिवाकाशीत कोण आज महाराष्ट्रातल्या कोणाही शाळेतल्या मुलाला शिवाकाशीत म्हणजे कोण हे सांगावं लागत नाही माझी तीच अपेक्षा आहे की पन्हाळगडावर जितन ज्या ठिकाणावर महाराणी ताराबाईंनी राज्य केले ज्या ठिकाणावर त्याने आदेश पाठवले आपल्या सेनानीला आणि सेनानी हे औरंगजेबाच्या साम्राज्यावर तुटून पडले अशा वेळेचा पुतळा तिच्या राजधानीमध्ये तिच्या राजवाडीच्या बाहेर वाढवा अशा प्रकारची माझी दुसरी मनीषी आहे आणि ही काही दिवसापूर्वी महाराज साहेबांच्या समोर बोलून दाखवली महाराज साहेबांनी लगेच त्याला त्याला पुकार केला आम्ही mm -hmm. आम्ही लवकरच अशा प्रकारची समिती महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली बोलवते जेणेकरून दोन तीन वर्षामध्ये पंधारगडावर महाराणी ताराबाईंचा पुतळा कारण की आपणच ते आहे